आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा उपक्रमांचे आयोजन. अकोट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा विकास महर्षी माननीय श्री प्रकाशभाऊ भारसाकळे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चा तेल्हारातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमातून समाजसेवेचा संदेश देत जनतेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गौतमेश्वर महादेव मंदिरात दूध अभिषेक करून करण्यात आली. यावेळी आमदार भारसाकळे यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशस्वी राजकीय वाटचालीसाठी महादेवाची प्रार्थना करण्यात आली. मंदिर परिसरात भक्तिभावाचे आणि श्रद्धेचे वातावरण पाहायला मिळाले. यानंतर ग्रामीण रुग्णालय तेल्हारा येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा हा उपक्रम विशेष कौतुकास पात्र ठरला. समाजातील दुर्बल घटकांप्रती आपुलकी दर्शवणारा हा एक सकारात्मक उपक्रम ठरला. तसेच प्रताप चौक, माळेगाव नाका येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. नेत्रतज्ञांच्या मार्गदर्शनात अनेकांना मोफत तपासणीसह आवश्यक उपचार, चष्मे यांची माहिती देण्यात आली. या सर्व उपक्रमांचे नेतृत्व भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन केले. महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष जयश्रीताई पुंडकर, तेल्हारा मंडळ अध्यक्ष गणेश रोठे, जिल्हा उपाध्यक्ष गजानन भाऊ उंबरकर, माजी शहराध्यक्ष ओम सुईवाल, महिला मोर्चाच्या मोनिकाताई वाघ, युवा मोर्चा मंडळ अध्यक्ष शिवा खाडे यांच्या नेतृत्वात हे उपक्रम पार पडले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीत गजानन नळकांडे, स्मिताताई राजनकर, अशोक गोईंका, केशवराव ताथोड, महेंद्र गोईंका, अनिल पोहणे, रुपेश राठी, रामेश्वर हागे, संदीप सोळंके, सुनील राठोड, डॉक्टर ऋषिकेश चोपडे, कल्पनाताई पोहणे, प्रतिभाताई बरिंगे, लखन राजनकर, आरती गायकवाड, सहकार नेते सुधाकर येवले, स्वप्नील तराळे, गणेश इंगोले, विजय देशमुख, सतीश चहाजगुने, योगेश भारुका, श्यामल देशमुख, सतीश शेडके, अनिल अवताडे, धर्मेश चौधरी, रवी बिहाडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमातील प्रत्येक घटक हा सामाजिक जाणीवेचा परिचय देणारा होता. आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात विकास कामांसोबतच सामाजिक उपक्रमही राबविणे प्रभावीपणे राबविले जात आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी सेवा उपक्रम राबवून कार्यकर्त्यांनी जनतेशी आपले नाते दृढ करण्याचा प्रयत्न केलाय. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांनी आमदार भारसाकळे यांना शुभेच्छा देताना त्यांच्या यशस्वी, निरोगी व दीर्घायुष्य जीवनासाठी मंगलकामना व्यक्त केल्या. DCN NEWS करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.